अन्य जिल्ह्यात जाऊन विवाह बीड जिल्ह्यातील धक्कादायक प्रकार वर्षभरात झाले तीनशे बालविवाह बीड जिल्ह्यात आतापर्यंत या बालविवाहांची टक्के आकडेवारीवरून असं लक्षात येत आहे की धक्कादायक आकडेवारी समोर येते जिल्ह्यात मागील वर्षभरात तीनशेपेक्षा जास्त बालविवाह झाले आहेत तर दोनशे अठ्ठावन्न बालविवाह थांबवण्यात जिल्हा प्रशासनाला यश आले धक्कादायक म्हणजे जिल्ह्यात विवाह न झाल्यास अन्य ठिकाणी जाऊन विवाह करत असल्याचं देखील यात समोर आलं आहे बालविवाह करणे करण्यास कायद्यानं गुन्हा आहे मात्र कायद्याला नजुमानता अनेक जर मुलांचे कमी वयात विवाह उरकण्याच्या तयारीत असतात अर्थात बीड जिल्ह्यात जितके बालविवाह रोखण्यात यश आलं आहे त्यापेक्षा अधिक बालविवाह झाल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे बीड जिल्ह्यासाठी सध्या ही बिकट परिस्थिती आहे आकडा कमी होण्याऐवजी वाढत चालला आहे त्यासाठी चिंतेची बाब आहे बीड जिल्ह्यात या वर्षामध्ये दोनशे अठ्ठावन्न बालविवाह थांबवले गेले आहेत तर अठरा जणांवर गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत बीड जिल्ह्यात सामाजिक आणि आर्थिक परिस्थिती पाहता बीड जिल्ह्यातून बालविवाह होताना पाहायला मिळत आहेत जेवढी जा जास्त जनजागृती होईल तेवढ्या तक्रारी जास्त येत आहेत आणि ज्या मुलींचे बालविवाह झालेले आहेत त्यामागची मूळ कारणे म्हणजे स्थलांतर गरिबी सिंगल कुटुंब या समस्या आहेत नोकरदार चांगला मुलगा आला तर लग्न लावून दिलं जातात आणि मुलींची संख्या कमी असल्यामुळे पैसे देऊन देखील विवाह केले जातात आता दोन हजार चोवीस ते पंचवीस आपण या वर्षी आपण दोनशे अठ्ठावन्न बालविवाह थांबवलेले आहेत आणि याच्यामध्ये आपण एफ आय अठरा केलेले आहेत आणि बालविवाह म्हणजे अत्यंत खूप बीड जिल्ह्यासाठी बिकट परिस्थिती आहे ह्याच्यामध्ये पाहिलं गेलं तर म्हणजे बालविवाहाचा जो, बाल जो बाल आकडा पाहिला आणि वास्तव्या स्वरूपामध्ये जी परिस्थिती आहे जी अंडरग्राऊंडला जाऊन पाहिली आपल्या एवढी बिकट आहे की त्याबद्दल मला खूप म्हणजे वाईट वाटतं की आपण बीड जिल्ह्यामध्ये आपण कधी हे करणार हा आकडा कमी ऐवजी जास्त वाढत चालतो आहे मग का वाढत चालला आहे हा आकडा ह्याच्यामध्ये आपण म्हणजे खू आपलं शासन काम करतो आहे आपले सामाजिक कार्यकर्ते काम करत आहेत आपले काही स्वयंसेवक आहेत ते पण काम करत आहेत काही अन्य लोक आहेत ते पण काम करत आहेत तरी पण हा आकडा का वाढतो आहे का वाढत चालला आहे ह्याच्या पाठीमागचं खूप म्हणजे विशेष करून अभ्यास करण्याचं खूप गरज आहे आणि ज्यावेळेस आपले मॅडम होत्या दीपा मधुरी मॅडम तर त्यावेळेस आपण खूप छान प्रकारे हे यशस्वी प्रम यशस्वीरित्या आपण थांबवलेत हे बालविवाह आणि त्याच्यामध्ये एफ आर करून सुद्धा आणखीनही आकडेवारी ह्या आहेच चलतोय ह्या आकडेवारी हा आकडेवारी येऊन देखील जो गोपनीय आकडा आहे की शंभर बालविवाह झालेले आहेत किंवा पन्नास आहेत तीस आहेत हे बालविवाह आणखीन पण उघडीस आलेले नाही आहेत काही ठिकाणचे कारण की बीड जिल्ह्यातले काही लोक ऑदर सिटीला जाऊन सुद्धा बालविवाह करायले अशा केसेस सुद्धा आहेत की आपल्याकडकी जेड बीड जिल्ह्याचे लोक आहेत की ते तिकडे जाऊन बालविवाह करतायत दुसऱ्या जिल्ह्यामध्ये करतायत कारण की आपण एवढं छान काम करतोय त्यांच्यापर्यंत कशा ना कशा स्वरूपात पड पडतोय तिथं जाऊन आपले ग्रामसेवक आहेत पोलीस विभाग आहे अंगणवाडी सेविका आहेत सरपंच आहेत हे सगळे आपल्याला मदत करतायत आपण एक कॉल केला तर तो अर्धा तासाच्या आतमध्ये तो, तो फॉलो घेतला जातो अर्धा तासाच्या आत फॉलो घेऊन तो बालविवाह थांबवला जातो हे कुठेतरी जनतेला माहिती झालेलं आहे त्यामुळे ते ऑदर ते सिटीला जात आहेत पण एवढं पण त्यांना माहिती नाही आहे की हा दहा नऊ आठ जो आहे हा टोल फ्री नंबर आहे हा टोल फ्री नंबर पूर्ण पोचलेला आहे जनजागृती त्याची एवढ्या प्रमाणात झालेली आहे की सगळ्यांना माहिती आहे की हा नंबर जो आहे की ह्याला तात्काळ ह्याला बॅलन्स लागत नाहीये हा टोल, टोल फ्री नंबर असल्यामुळं जनजागृती शाळेमध्ये झालेली आहे सर्वसामान्यपर्यंत हा नंबर पोहोचलेला आहे त्यामुळं हा कॉल तात्काळ अर्धा तासाच्या आत हे मुलांची जी आहे समस्या सोडवली जातील पण okay. तरी देखील मला वाईट वाटते की हा आकडा खूप जास्त आहे बिरो रिपोर्ट एस बी एन मराठी बीड